नमस्कार, मी Sandesh Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सारीपाट हा खेळ तुम्हाला ऐकून माहितीच असेल, कारण हा खेळ आहे शिवपार्वती जो खेळ खेळायचा त्या खेळाचं नाव आहे सारीपाट. आणि कोकणामध्ये अजूनही सारीपाट काही ठिकाणी खेळला जातो आणि असे म्हणजे हा आता एक दुर्मिळ खेळ झाला आहे, कारण खूप लोकांना माहिती नाही हा खेळ कशा प्रकारे खेळतात, कुठे खेळतात ते. पण असाच एक म्हणजे अजूनही ही परंपरा जपणारं गाव आहे ते म्हणजे वाघेरी गाव, कणकवली तालुक्यातलं वाघेरी गाव आहे. आणि त्या ठिकाणी म्हणजे देवस्थानाच्या कार्यक्रमाच्या दरम्यान हा सारीपाटाचा खेळ खेळला जातो. आणि आता पहिलं म्हणजे मलाच माहिती नाही सारीपाट कसा खेळला जातो, त्यामुळे ती एक उत्सुकता आहे की सारीपाट म्हणजे खेळ म्हणजे काय, कशा प्रकारे खेळला जातो. तर या एपिसोडमध्ये आपण जाणार आहोत वाघेरी गावामध्ये आणि त्या ठिकाणी जाऊन कशा प्रकारे त्यांची परंपरा जपली जाते ते बघणार आहोत. आणि हा एक म्हणतात ना की दुर्मिळ असा खेळ, कारण सध्या हा खेळ खूप कमी ठिकाणी खेळला जातो आणि त्या कमी ठिकाणापैकी एक ठिकाण आहे ते वाघेरी गाव. आणि त्या ठिकाणी अजूनही हा खेळ खेळला जातो त्यांच्या देवस्थानाच्या कार्यक्रमाच्या वेळी. आणि तो केव्हा खेळला जातो, कशासाठी खेळला जातो आणि कशा प्रकारे खेळला जातो ते आपण या एपिसोडमध्ये बघणार आहोत आणि संपूर्ण माहिती घेणार आहोत त्या म्हणजे त्यांच्या परंपरेची. तर आता मी जाणार आहे वाघेरी गावामध्ये, वाघेरी तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी जाऊन आपण अधिक माहिती घेऊया. आणि हा मंदिरामध्ये खेळला जातो खेळ, पावनाई मंदिरामध्ये, तर त्या ठिकाणी जाऊन आपण अधिक माहिती घेऊया.
श्री लिंगेश्वर पावणाई देवस्थान गेली जवळजवळ शतकापेक्षाही अधिक वर्ष हा सारीपाटाचा शिवपार्वतीचा खेळ सारीपाट कोकण प्रांतात जागराच्या म्हणजे विजयादशमीच्या दुसऱ्या दिवशीपासून अगदी त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत हा सारीपाटाचा खेळ इथे खेळला जातो. कदाचित महाराष्ट्रातच नाही तर सर्व भारतवर्षात सुद्धा आजही हा खेळ शिवपार्वतीचा आजही सुरू ठेवण्याचं काम आमच्या वाघेरीतील या देवस्थान आणि सर्व ग्रामस्थ यांच्या माध्यमातून आणि खेळाडूंच्या माध्यमातून केलं जातं. हा एक आध्यात्मिक खेळ आहे. 84 घरांचा हा असणारा तो तिकडे असणारा खेळ हा, 84 घरं म्हणजे 84 योनी किंवा 84 कोटी देवतांची अधिष्ठानं असणारा हा खेळ. आणि ह्या खेळात 64 कला म्हणजेच 64 घरं ही मारती असणारी अशी 64 घरं म्हणजे खऱ्या अर्थाने विद्या, कला आणि देवतांची आदरस्थानं असणारा हा खेळ आमच्या वाघेरी गावात खेळला जातो.
मारुतीला
आजही नवरात्रात जागरण उत्सवात हा रात्री जवळजवळ कधी कधी रात्रभर हा खेळ सुरू राहतो, म्हणजे सकाळपर्यंत सुद्धा हा खेळ सुरू राहतो. खऱ्या अर्थाने जागराचा आध्यात्मिक दृष्टीने महत्त्वाचा असणारा हा खेळ आमच्या वाघेरी गावात उमगेश्वर पावणाईच्या देवस्थानाच्या या आदरास्थानात देवी पावणा देवीच्या हा साक्षीने हा खेळ खेळला जातो. याला एक आध्यात्मिक अधिष्ठान आहे ज्याच्यात 8 जण
त्या समोर खेळा खेळा.
बसले जातात. म्हणजे त्याची माहिती हां
हा.
उगवत मावळाचे
नाही ते
हा.
पूर्वेच्या बाजूने सुरू होतो. त्याच्यानंतर पूर्वेचे भिडू पश्चिमेच्या दिशेला असतात आणि उत्तर आणि दक्षिण हे भिडू दोन असतात.
आणि उतरे हे दोन
पूर्वेच्या भिडूंची मारती होते त्यावेळी उत्तर आणि दक्षिणेच्या भिडूंच्या सोंगटीला मारलं जातं. तसंच उत्तर आणि दक्षिणच्या भिडूंची मारती होते ती पूर्वेच्या आणि पश्चिमच्या भिडूंच्या सोंगट्या मारल्या जातात. अशा प्रत्येकाच्या चार चार सोंगट्या असतात.
तुमचे पगडे म्हणे.
त्यांना पगडे म्हणतात. आणि ज्या आपण खेळतो ते कवड्या जे
कवडे.
सोंगटे सोंगटे
सोंगट्या त्या 6 असतात आणि त्याने 25 पडल्यानंतरच डाव चालू होतो. मग ज्यावेळी
पाच सोंगटे उपरी उतारे
5 सोंगट्या उताणे होतात त्यावेळी 25 धरले जातात. त्याच्यानंतर
उपडी पडल्या 10 5
उपडी पडल्या, 5 सोंगट्या उपडी पडल्या आणि की 10 धरले जातात.
10
आणि त्यानंतर जशा उपडी पडतील त्याप्रमाणे दुरी, तिरी, चौ हे जात. त्याच्यानंतर साई सोंगट्या उलट्या पडल्यानंतर 6 होतात आणि साई सोंगट्या सरळ पडल्यानंतर 12 धरले जातात.
6 12
असे 3 वेळा पगडे पडले, 25 10 25 किंवा 10 10 10 किंवा 25 25 25 असे तिन्ही जर वेळा सोंगट्या पगडे पडले सलग तर त्या बाद होतात आणि परत त्यांना खेळता येतो.
अशा तऱ्हेने कंटून पाठो पाठो बाद धरले जातात धरले जातात.
आणि 6 किंवा 12 किती वेळा पडले तरी ते धरले जातात.
अशा तऱ्हेने
म्हणजे आता म्हणजे आध्यात्मिक अधिष्ठान
अशा तऱ्हेने हा खेळ खेळला जातो सोंगटीने.
हा सारीपाटाचा खेळ
आजही ही परंपरा आम्ही वाघेरी गावात अगदी पुराणकालीन हा खेळ आम्ही जतन करून ठेवला आणि याच्या पुढे सुद्धा आमची ही तरुण वर्ग, पुढची भावी पिढी तो सुद्धा आज खेळ हा शिकण्यासाठी गेला जवळजवळ 1.5 महिना अगदी जवळजवळ 70-80 लोक त्याच्यापेक्षा जास्त भाविक इथे जागरासाठी येतात, या खेळाचा आस्वाद घेतात, मजा घेतात आणि आध्यात्मिकदृष्ट्या सुचिरभूत होऊन हा खेळ आम्ही खेळत असतो.
परंपरा.
आणि या अनुषंगाने एक प्रकारे देवाची एक भक्ती होते आणि ही भक्तीसुद्धा कुठेतरी सर्वांसाठी म्हणा एक आदराचं स्थान म्हणून निर्माण होते. ह्या एक जिवंत ठेवण्याचं किंवा एक कला जिवंत ठेवण्याची आमची एक परंपरा आम्ही आजही पुढे चालू ठेवली नाही, अशीच परंपरा पुढे चालू ठेवणार आहोत. ना काय
हो.
ही माहिती पडणे किती होत्या?
तू सांग काय
खेळाक नाही अजून.
पडणे किती मगाशी?
दोन काय तरी.
आमच्या गावात हा खेळ होत असताना कोकणची भूमी म्हणजे ही परशुरामाची भूमी आणि त्यातीलच हा एक खेळ जो पूर्वी आजची आम्ही रात्र म्हणतोय, असे वर्षानुवर्ष चालणारा त्यावेळेचा खेळ आज आम्ही जोपासतोय. पण हे जोपासत असताना आमच्या गावाचा, ग्रामदेवतेचा आणि आमच्या पूर्वीच्या रूढी परंपरेचा आम्हाला फार मोठा अभिमान आहे. याचं कारण असं की महाराष्ट्रातच नाही तर माझ्या मते देशभरामध्ये हिंदू धर्माच्या संस्कृतीमध्ये आणि आधी अध्यात्मामध्ये नोंद असलेला असा खेळ आमच्या गावामध्ये होतोय, जो आम्ही देवांच्या साक्षीने खेळतोय. आणि हा खेळत असताना गावातले जुने जाणकार जशा जशा पद्धतीने आम्हाला सांगत आले किंवा किंबहुना आम्ही बघत आलो, कुठल्याही प्रकारचा आम्हाला गाईड नसताना, कुठल्याही प्रकारची वही पेन नसताना हा आम्ही खेळ आज खेळतोय. पण खेळत असताना त्याच्या पाठीमागे भावना फार वेगळ्या आहेत आणि तितकाच श्रद्धेचा विषय. आज तर आमच्या ह्या आजच्या ह्या युगामध्ये लाईटची सोय आहे किंवा विद्युत रोषणाईची सोय आहे, पण जे आमचे पूर्वज होऊन गेले, ज्यावेळी लाईटची सोय नव्हती त्यावेळी खऱ्या अर्थाने दिवसभर शेतामध्ये राबराब येऊन राबून या ठिकाणी देवाची सेवा आणि जागर करत असताना, हा खेळाचा आस्वाद घेत असताना, एक सामाजिक एकोपा जपताना, किंबहुना त्यावेळी परिस्थिती नसताना सुद्धा छोटीशी दिवटी लावून त्या दिवटीवरती खेळ खेळत होते. त्या दिवटीतल्या प्रसंगी तेलही संपायचं, पण त्या तेल संपलं तरी आपला डाव सोडायचे नाही. इतका त्या खेळावरती, त्या देवावरती आणि असलेल्या एकोपाने रूढी परंपरेवरती जीव होता. त्यातलीच ही आम्ही छोटीशी ही गोष्ट सांभाळण्याचा मी प्रयत्न करतोय. आज आमच्यासमोर तरी नवीन तरुण पिढी बसलेत, हे त्याचा आस्वाद फक्त घेत नाही, तर ह्याला कुठलंही मार्गदर्शक गाईड नाही, पण ते कशा पद्धतीने शिकता येईल, कशा पद्धतीने आपल्या विरोधकाला कशा पद्धतीने सोंगटी मारण्याचा खरा आनंद घेता येईल. आणि हा आनंद घेता असताना विरोधकाला किंवा प्रतिस्पर्ध्याला आम्ही सोंगटी मारतोय किंवा जिंकतोय याचा आस्वाद घेताना त्याला दुःख पण वाटणार नाही, तर वेगळा आनंद घेऊन आम्ही या ठिकाणी परत रात्री अपरात्री झोपल्यानंतर या ठिकाणी सकाळी आपला प्रत्येक जण आपला आपल्या उदरनिर्वाहासाठी किंवा कामाधंद्यासाठी निघून जातो. हा सर्व गेम खेळत असताना घटस्थापनेपासून त्रिपुरी पौर्णिमेपर्यंत आमच्या गावचा जागर होतो आणि दसरा म्हणजे शिवलग्न झाल्याच्या नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशीपासून आमच्या सगळ्यांच्या पाऊस पाण्याच्या परिस्थितीनुसार आम्ही खेळ सुरू करतो आणि तो त्रिपुरी पौर्णिमेच्या आदल्या दिवशीपर्यंत चालवतो. असा हा खेळ आहे. मग पूर्ण पूर्ण तो जागर होईपर्यंत आम्ही हा खेळ करतो. आपण ह्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जे आम्ही तुम्ही श्रोते असाल, ह्या युट्यूबच्या माध्यमातून हा तुमच्यापर्यंत पाठवण्याचा आमचा छोटासा प्रयत्न. ह्याला आपलं हिंदू धर्माचा आराध्य दैवताचा हा शिवकालीन पांडवकालीन त्या ठिकाणी पुरातन आलेला खेळ हा जास्तीत जास्त लोकांना पोहोचवण्यासाठी आणि आमच्या ग्रामदैवताचं नाव तुम्ही जास्तीत जास्त प्रसिद्ध होण्यासाठी सगळ्यांनी युट्यूबवरती त्याला लाईक करा आणि शेअर करा आणि आपल्या पांडवकालीन या जुन्या गेमची प्रसिद्धी वाढवा. धन्यवाद.
आणि या ठिकाणी पाहण्यासाठी सुद्धा येऊ
नाही, पूर्ण पारंपरिक पद्धतीनंच हा खेळ आखला जातो. उदाहरणार्थ लोकरीचीच गोंडी, घोंगडी, लोकरीची घोंगडी हा जवळजवळ कापड जो वापरलेला आहे त्याला शतकापेक्षाही जास्त वर्ष झाली, आजही त्याच पद्धतीने एवढा सुस्थितीत दिसून येतो. म्हणजे सोंगट्या सुद्धा म्हणजे पूर्णपणे आजही पारंपरिक पद्धतीचा वापर करून आजही हा खेळ आम्ही खेळत असतो.
ते मगाशी काय पडलं दुरी ना.
पुढे बोला.
माळ तरी लावाय आणून उद्या.
सिद्ध माळ लाव.
कोण जमत नाही ना, कोण कोण चालू करता?
कोण?